पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय पहिला, ओवी नंबर 221 ते 240. ऐसी आसे कैसेनी मारू, कवनावरी शस्त्र धरू, निज हृदया करू घातू केवी. हे नेनसी तू कवण, परी पैल भीष्म द्रोण जयांचे उपकार साधारण बहुत आम्हा. हेत शालक सासरे मातुळ आणि बंधू की हे सकळ, पुत्र नातू केवळ इष्टही असती. अवधारी अति जवळिकेचे, हे सकळही सोयरे आमुचे, म्हणून दोष आथी वाचे बोलितांची. हे वरी भलते करीतू, आतांची येथे मारितू, परी आपण मने घातू न चिंतावा. त्रैलोकीचे अनकळीत, जरी राज्य होईल प्राप्त, तरी हे अनुचित नाचरे मी. जरी आजी येत ऐसे कीजे, तरी कवनाच्या मनी उरीजे, सांगे मुख केवी पाहिजे तुझे कृष्णा. जरी वधू करोनी गोत्रजांचा, तरी वसवटा होनी दोषांचा, मज जोडीलासी तू हातींचा दोरी होसी. कुळहरणी पातके तिये अंगी जडती आशेखे, तये वेळी तू कवनेके देखावासी. जैसा उद्याना माझी अनळू, संचारला देखोनी प्रबळू, मग क्षणभरी कोकिळू स्थिर नोहे. कास कर्दम सरोवरू, अवलोकोनी चकोरू, न सेवितू अवेरू करुणी निघे. तया परी तू देवा मज झुकून येसी मावा, जरी पुण्याचा ओलावा नाशी जाईल. म्हणून मी हे न करी, ये संग्रामी शस्त्र न धरी, हे किडाळ बहुती परी दिसतसे. तुझसी अंतराय होईल, मग सांगे अमुचे काय उरेल, तेने दुःखे ही फुटेल तुझ विन कृष्णा. म्हणून कौरव हे वजिजती, मग आम्ही भोग भोगी जती, हे असो मात आघडती अर्जुन म्हणे. हे अभिमान मध्ये भुलले, जरी पा संग्रामा आले, तरी आम्ही हित आपुले जाणावे लागे. हे ऐसे कैसे करावे, जे आपुले आपण मारावे, जाणत जाणताची सेवावे काळकुट.
हाजी मार्गी चालता पुढा सिंह जाहला अवचिता, तो तव चुकविता लाभू आथी. असता प्रकाशू सांडावा मग अंधकूप आश्रावा, तरी ते कवणू देवा लाभू सांगे. का समोर अग्नी देखोनी जरी न वाची जे ओसंडोनी, तरी एका क्षणा कवळुनी जाळू सके. पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. रामकृष्ण हरी. या ओव्यांचा आता आपण मराठीमध्ये अर्थ पाहू. अशांना मी मारू तरी कसा? मी कोणावर शस्त्र धरू? हे कौरव म्हणजे आम्हीच. तेव्हा यांना मारणे म्हणजे आपलाच घात करणे होय. या दृष्टीने अर्जुन म्हणतो, मी आपल्या काळजाचा घात कसा करू? हे कोण आहेत तू जाणत नाहीस का? ज्यांचे आमच्यावर असामान्य उपकार आहेत असे भीष्म व द्रोण ते पलीकडे आहेत पहा. येथे या सैन्यात मेहुणे, सासरे, मामे आणि हे इतर सर्व बंधू, पुत्र, नातू आणि केवळ इष्टही आहेत. ऐक, अतिशय जवळचे असे हे आमचे सर्व सोयरे आहेत आणि म्हणूनच यांना मारावे असे वाणीनं नुसते बोलणे सुद्धा पाप आहे. उलट पक्षी हे वाटेल ते करोत, आत्ताच पाहिजे तर आम्हास ते मारोत, पण आम्ही यांच्या घाताची गोष्ट मनातही आणणे बरोबर नाही. त्रैलोक्याचे समग्र राज्य जरी मिळणार असले तरी हे अयोग्य काम मी करणार नाही. जर आज आम्ही येथे असे यांच्याशी लढाई करून यांना ठार मारले, युद्ध केले, तर मग आमच्याविषयी कोणाच्या मनात आदर राहील? आणि मग कृष्णा सांग, तुझे मुख आम्हाला कसे दिसेल? तू आम्हाला अंतरशील. जर मी गोत्रजांचा वध केला तर सर्व दोषांचे मी वस्तीस्थान होईन आणि मग ज्या तुझी जोड मला लाभली आहे तो तू आमच्या हातचा जाशील. कुळाच्या घाताने घडणारी सर्व पातके जेव्हा अंगी जडतील तेव्हा तुला कोणी कोठे पाहावे? ज्याप्रमाणे बगीचाला भयंकर आग लागलेली पाहून कोकिळ तेथे क्षणभरही थांबत नाही, चिखलाने भरलेले सरोवर पाहून कमलपात्रावर बसून चंद्रामृत सेवन करणारा चकोर त्यात न राहता त्याचा त्याग करून तेथून निघून जातो. त्याचप्रमाणे हे देवा, जर माझ्या ठिकाणचा पुण्याचा ओलावा नाहीसा झाला तर तू आपल्या मायेने मला चुकवून माझ्याकडे येणार नाहीस आणि म्हणून मी हे युद्ध करणार नाही. या लढाईमध्ये हत्यार धरणार नाही, कारण ही युद्ध पुष्कळ प्रतिकारांनी निंद्य दिसत आहे. तुझ्याशी ताटातूट होईल तर मग कृष्ण तुझ्या वाचून त्या दुःखाने वियोगाने आमचे हृदय दुभंग होईल.
एवढ्याकरता कौरव मारले जावेत आणि आम्ही राज्यभोग भोगावेत हे राहू दे, हे गोष्ट घडणे अशक्य आहे, असं अर्जुन म्हणाला. हे कौरव अभिमानाच्या मस्तीने बहकून जरी लढण्याकरता आले आहेत तरी आम्ही आपले हित कशात आहे ते खऱ्या अर्थानं पाहिले आहे. आपलेच आप्तसंबंधी आपण मारावे हे असे भलतेच कसे करावे? जाणून बुजून हे कालकूट विष कसे घ्यावे? अहो महाराज, रस्त्याने चालले असता अकस्मात सिंह आडवा आला तर त्याला चुकवून जाण्यातच आपले हित आहे. असलेला उजेड टाकून अंधकुपाचा आश्रय केला तर देवा त्यात काय हित आहे सांगा बरे. किंवा समोर अग्नी पाहून त्याला चुकवून जर आपण पलीकडे गेलो नाही तर तो एका क्षणात आपणास घेरून जाळून टाकेल नाही का? रामकृष्ण हरी. आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी. धन्यवाद.